4,51,00,592.71, राखीव निधी वजा 1,12,75,148. त्यानंतर इमारत निधी 1 कोटी 36 लाख वजा लाभांश 10% 1,56,97,228. निवडणूक निधी त्याच्यामधनं वजा केल्यानंतर 5 लाख रुपये. गुंतवणूक चढउतार निधी वजा 15,28,000. आकस्मिक निधी 25 लाख आणि शिल्लक नफा 216.53. अशा प्रकारे नफा विभागणी केलेली आहे. या नफा वाटणीस आपणा सर्वांची मंजुरी हवी आहे.
मंजूर.
पान नंबर
लाभांश ऐका, लाभांश आपण 10% याच्यावर स्वीकृत केलेला आहे. लाभांश याच्यावर 10% आपण स्वीकृत केलेला, आपण म्हणजे दाखवलेला आहे संचालक मंडळाने. तर चालू वर्षी मला वाटतं एक 50वं वर्ष असल्यामुळे ज्याला गिफ्ट रूपाने आता सांगितलं काळे साहेबांनी, दिवाळी का देता येत नाही, कारण या अण्णांची आणि आमची सुरुवातीची ती बोनी होती दिवाळीची आणि सवय लागली होती आम्हाला सभासदांना, तर हरकत नाही, ती तुम्ही बंद केली. परंतु इतर शाखेने नफ्यापोटी इकडे न दाखवता इतर खर्चात, मी मंचरच्या शरद बँकेच्या शिवला सुद्धा भेटलो होतो या बाबतीत. छत्र्या वाटल्या म्हणल्या, कोणाच्या आधारावर वाटल्या, हा खर्च करता येतो का? त्यांनी स्पष्ट सांगितलं, तो आम्ही बँकेत दाखवला नाही, परंतु संचालकाला हा खर्च करण्याचे काही अधिकार असतात. त्याप्रमाणे इतर मार्गाने तुम्हाला जर बक्षीस भेट देता येत नसेल तर 10 टक्क्यामध्ये अधिक 50वं वर्ष सुवर्णयोग म्हणून 10चा 12% डिव्हिडंड करावा, अशी सर्वानुमते मी आपल्याकडे मागणी करत आहे. मंजूर असेल तर टाळ्या वाजवा सगळे. चला, 12%.
एक मिनिट, प्रशासन याबद्दल उत्तर देईल तुम्हाला. पण महाराज, आपलं असं चाललं होतं, 50 वर्ष वार्षिक आपलं हे आहे सुवर्ण महोत्सव, 8+2. आपण इतर तरतुदी केल्यात, आपल्याकडे 66 लाख रुपये शिल्लक आहे. सर्व सभासदांनी लक्षात घ्यावे. आम्ही मंजुरीसाठी RBIला पाठवलं होतं, जे काही गिफ्ट द्यायचं होतं आपल्याला, पण त्यांनी आपल्याला काही मंजुरी दिलेली नाही. आपण त्यांच्याकडे वारंवार परमिशन मागितली, दिली नाही. पण 8+2 म्हणजे रेग्युलर 8% डिव्हिडंड, सुवर्ण महोत्सवाचा प्लस 2% असा 10% डिव्हिडंड मी आज जाहीर करतो. आणि पुढील काही सूचना आहेत तुमच्या वस्तुरूपासाठी. कसं असतं, गाडीचा घर चालवताना दोन चाकं भक्कम लागतात, तसं संचालक बोर्ड एक चाक आहे आणि प्रशासन एक चाक आहे. आपलं प्रशासन लय कडक आहे. चुकीचं काही डायरेक्टर बोर्डाला ते करून देणार नाही. आणि आम्ही त्यांना सांगितलं स्टार्टिंगला, ज्येष्ठ संचालक असतील, काळे साहेब असतील, इकडे गांधी साहेब असतील किंवा आम्ही बाणखेले फॅमिलीतल्या सगळ्या लोकांनी सरांना आल्या आल्या सांगितलं, चुकीचं काही करायचं नाही, जेणेकरून संचालक बोर्डाला पुढं पुढं जाऊन त्रास होईल. आता याच्याबद्दल थोडीशी खोलवर माहिती आपले बँकेचे सीओ आपल्याला देतील.
नाही, याच्यावर एक दुसरं दुमत असं 10% जरी डिव्हिडंड आपण मंजूर केलेला आपण मांडलेला आहे, त्याला आम्ही मंजुरी देऊ इच्छितो. परंतु काळे साहेब, ज्याप्रमाणे एक वस्तू म्हणून बोलतो मी, छत्री वाटप व जसं शरद बँक संस्थापक तसं आपल्या बँकेला लाला बँक एका बाजूला संस्थापक किसनराव बानखेले, अशी जर हँडबॅग जी आपण वापरतो छोटीशी, अशा पद्धतीचं जरी बँकेची जाहिरात, अधिक अण्णांचा फोटो, अधिक सभासदाला गिफ्ट, इतर खर्चात टाका आणि एवढा विषय मंजूर करावा अशी माझी वैयक्तिक सर्व सभासदांच्या वतीनं विनंती करत आहे.
तुमच्या सूचनेचं पालन करून काय करता येतो का, लवकरात लवकर मीटिंग घेऊन ठराव करून तुम्हाला कळवतो. पण सीओ साहेब खोलवर जरा थोडीशी माहिती देतात त्यातली ती घ्या.
भाऊ ऐका ना, मगाशी काळे साहेब म्हटले की आपलं NPची जी तरतूद आहे किंवा डिव्हिडंड, तर 14% काहीतरी तुम्ही प्लसमध्ये आहात. तर जसं यांनी सूचना केली त्या पद्धतीने जर अंमलात आणली तर ते सभासदाच्या दृष्टीने चांगलं राहील असं मला वाटतं.
सांगतो मी. रिझर्व्ह बँकेचं डिव्हिडंडच्या संदर्भात, सॉरी मला जरा त्रास होतो आहे. 6% हे बँकेला प्राथमिक 22ला मंजुरी दिली होती, 23ला त्यांनी बँकेची परिस्थिती पाहून पुन्हा 6% मंजुरी दिली आणि यावर्षी 23-24 FSWमध्ये असल्यामुळे कमाल डिव्हिडंडची जी मर्यादा आहे ती 10% आहे. परंतु बँकेने आर्थिक परिस्थितीचा विचार करता अधिकाधिक निधी बँकेत निधी कसे राहतील आणि आर्थिक परिस्थिती भक्कम होण्यासाठी 6 + 2 म्हणजे यावर्षीसाठी 8% आणि सुवर्ण महोत्सव वर्षानिमित्त 2% जास्त अशा पद्धतीनं आपण 10% जाहीर केलेला आहे. सभासदांनी तो मान्य करावा अशी विनंती.
अगदी बरोबर CM साहेब आपण बोलला. मी जे बोललो याचं स्पष्टीकरण नीट लक्षात घ्या. 10% आपण जो डिव्हिडंड स्वीकृत केलेला आहे तो आमच्या सभासदाच्या वतीनं निश्चित आपल्याला मंजुरी देण्यात येत आहे. परंतु शंका काय आहे माझी की ज्याप्रमाणे इतर खर्चात गांधी साहेब, इतर खर्चात संचालकाला ती परवानगी असते, ती इतर खर्चात ती खर्च रक्कम टाकून
महाराज हे ओपन बोलता येत नाही, तुम्हाला बोलून सांगू, मार्ग काढू, ओपन नाही करता येत काही.
धन्यवाद.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, तुम्ही जरा समजून घ्या, ओपन बोलता येणार नाही. TR Vaman साहेब बोल.
सुवर्ण महोत्सवी वार्षिक सभेच्या निमित्तानं या बँकेचे विद्यमान चेअरमन आदरणीय युवराजजी बानखेले, सर्व संचालक मंडळ, उपस्थित सभासद बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांच्या आवडीचा जो विषय आहे डिव्हिडंड डिव्हिडंड डिव्हिडंड.
महाराज, आता आपण बऱ्याच बँकामध्ये आहे, तुम्ही आहे, मी आहे, शरद असेल, राजगुरू सहकारी असेल, इतर सगळ्या बँकांचा असेल, सगळ्या बँकांचा अभ्यास करताना या ठिकाणी यापुढं या ज्या अर्बन बँक आहेत या अर्बन बँकावरती महाराष्ट्र शासन आणि रिझर्व्ह बँकेचं कंट्रोलिंग आहे आणि ज्या पतसंस्था आहेत ते सगळं करू शकतात, त्यांचा फक्त सहकार खाते महाराष्ट्राचं नियोजन आहे, त्यामुळे ते काही निर्णय घेऊ शकतात. त्या देखील यापुढं संचालक मंडळाला अधीन राहूनच करावं लागणार आहे. कुठल्याही संचालक मंडळानं त्यांच्या अधिकारात नियम सोडून जर काय केलं तर त्या संचालक मंडळाच्या प्रॉपर्टीला अटॅचमेंट होणार आहे, याची संचालक मंडळाने दखल घ्यावी. आणि भावनेपोटी आपण काही सभासद जरी काही म्हणले तरी भावनेपोटी आम्हाला काही देऊ नका, परंतु जी शक्य असेल ते द्यावा अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि नवीन रिझर्व्ह बँकेचं धोरण येत आहे, ज्या बँकांच्या या ठेवीचा जो उच्चतम व्याजदर आहे त्याच्यापेक्षा तुम्हाला डिव्हिडंड भविष्यात देता येणार नाही. डिव्हिडंड हे भविष्यात आपलं उत्पन्नाचं साधन होणार नाही, याची आपण सभासदांनी नोंद घ्यावी आणि संचालक मंडळाला अधिकार देतो आणि हा विषय आपण सर्वांनी मंजूर करावा अशी या ठिकाणी विनंती करतो.
आहे त्याच्यामध्ये इमारत निधी तुम्ही 1 कोटी 36 लाख रुपयाची तरतूद केली आहे. माझं म्हणणं असं आहे अध्यक्ष साहेब, जर कर्ज प्रकरणामध्ये तुम्ही इमारत निधी कापताय तर या तरतुदीची गरज काय? आणि जर तुम्ही इमारत निधी कापताय तो RBIच्या नियमाला धरून आहे का? तुम्हाला परमिशन आहे का? कुठल्याही सहकारी संस्थाला इमारत निधी कापण्याची परमिशन आहे का? आणि असेल तर मग ही वाढीव तरतूद कशासाठी? 1 कोटी 36 लाख रुपयाचा उपयोग आपण दुसऱ्या कारणासाठी,
शिंदे शिंदे
जसं शिंदे साहेब किंवा इतर जे सभासद आहेत यांनी जी सूचना मांडली याचा सदुपयोग कसा करता येईल? दोन प्रश्न याच्यामध्ये आहे सौरम साहेब, का बिल्डिंग फंड तुम्हाला कापता येतो का RBIच्या नियमानुसार? आणि जर कापला असेल तो कशाच्या आधारे? आणि जर तो कापलाय, आता तुम्ही इतकं मोठं कर्ज वाटप केलेलं आहे, प्रत्येकाचा बिल्डिंग निधी तुम्ही कापलेला आहे, त्याच्या रकमा कोटीमध्ये आहे, तर मग ही वाढीव तरतूद कशासाठी 1 कोटी 36 लाख रुपयाची?
उत्तर द्या भंडारी साहेब.
एक गोष्ट मगाशी सभासद भाऊ, तुम्ही जो आता प्रश्न उपस्थित केलाय भंडारी, हा, तर तुम्ही जो प्रश्न उपस्थित केलाय की इमारत फंड कशासाठी, मगाशीच विषय झाला की मागच्या वर्षी नारायणगावमध्ये हेड ऑफिसची जागा घेऊन तिथं इमारत बांधण्याचं ठरवण्यात आलं होतं. त्यांनी तेच सांगितलं की 15 ते 20 दिवसात त्याचा नारळ फोडला जाईल. ज्या वेळेला आपण एखादी इमारत बांधायला काढतो त्याची तरतूद केलेली जर नसेल तर ती इमारतीचा नारळ फोडून तिथं इमारत तयार कशी होईल? दुसरी गोष्ट, ज्या वेळेला स्वमालकीच्या म्हणजे या असतात इमारती, त्यावेळेला त्या संस्थेची परिस्थिती चांगली आहे असं ठरवलं जातं. तर मला वाटतं स्वमालकीच्या इमारती व्हावात हे केव्हाही चांगलं देतो देतो तुम्हाला माझ्या पद्धतीनं देतो. तर मला तुम्ही ज्या सूचना मांडली त्याचे हे, कारण इमारत निधी हा काढला जातो.
सर, एक 2 मिनिटं
उत्तर ते देतील ना.
तुम्ही नका देऊ उत्तर त्याचं.
तुम्हाला मी स्पेशल उत्तर देतो. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा.
उत्तर ते देतील.
भंडारी साहेब, भंडारी साहेब, ओ भंडारी साहेब, उत्तर घ्या आणि मग प्रश्न विचारा. उत्तर देतो तुमचं.
नाही, माझं एक म्हणणं आहे का सर की लाला बँक आपली बँक हे तुमचं ब्रीदवाक्य आहे. आमच्या सगळ्या सभासदांना, 14,000 सभासदांना, माझं एक म्हणणं आहे का ना, 14,000 सभासद आहे, आमच्या 14,000 सभासदांना वाटतं का आपली बँक लाला बँक आपल्या जिव्हाळीची बँक ही स्वमालकीच्या जागेमध्ये असावी, हे माझं सुद्धा म्हणणं आहे.
बरोबर,
आणि तुम्ही जे उत्तर देणार आहेत, ज्यांनी उत्तर दिलेलं आहे ते पण सभासद आहेत, पण मला उत्तराची अपेक्षा तुमच्याकडनं किंवा सीओ साहेबांकडनं आहे. आणि हा 100% पहिला प्रश्न माझा असा आहे का RBIचा नियमामध्ये बिल्डिंग फंड कापण्यास मंजुरी आहे का? पहिलाच प्रश्न माझा तो आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि आम्ही लोकांनी लाला बँकेकडनं अतिशय चांगल्या पद्धतीने खूप मोठं कर्ज घेतलेलं आहे. एक क्रियाशील सभासद म्हणून तुम्ही आमची नोंद घ्या. रिबीट घेणारी माणसं आहेत आम्ही. माझे याला जोडून अनेक प्रश्न आहे, पण तुम्ही मध्ये ज्यावेळी साहेबांना रोखलं का ऐनवेळच्या विषयामध्ये मांडा, अध्यक्ष साहेब माझं म्हणणं असं आहे, जो प्रश्न जे वाचन तुम्ही आत्ता करताय त्याच्यावरती प्रश्नावली लगेच घ्या, कारण ऐनवेळच्या विषयापर्यंत आमच्या डोक्यात चाललेले प्रश्न सगळे विसरून जातील, त्याच्यामुळं जेव्हाचे तेव्हा घ्या.
बरोबर.
अहो सर, संध्याकाळ उद्या ना सभासदांसाठी एकच दिवस राखीव आहे. इतर वेळी संचालकाच्या मिटिंगला काही सभासदांना बोलवलं जात नाही. हा पब्लिकसाठी सभासदांसाठी दिवस आहे. संध्याकाळ झाली तर काय अडचण आहे आपल्याला? मध्ये लंच टाइम करू आपण 1 तासाचा.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी सीओ साहेब देत आहे.